नमस्कार. आज आपण एका अ, विशिष्ट डिजिटल सेवा केंद्राबद्दल बोलणार आहोत. नाव आहे माणदेश एंटरप्रायझेस.
अच्छा.
आपल्याकडे ना या केंद्राचं एक माहितीपत्रक आहे, त्या आधारावर आपण ही चर्चा करणार आहोत. म्हणजे हे केंद्र काय आहे, कुठे आहे, काय सेवा देतं, या सगळ्याचा आढावा घेऊ.
हो, नक्कीच. अ, ही संकल्पना खरं तर विशेषतः ग्रामीण भागासाठी खूप महत्वाची आहे. एकाच ठिकाणी बऱ्याच सरकारी आणि डिजिटल सेवा मिळणं म्हणजे अ, लोकांचा वेळ वाचतो, श्रम वाचतात.
बरोबर.
खूप फरक पडतो यामुळे रोजच्या जगण्यात.
हो ना. तर हे केंद्र आहे माण तालुक्यात, दहिवडी गाव, आणि पत्ता पण सोपा आहे, म्हणजे तहसील कार्यालयाच्या अगदी शेजारी.
हम्म, ठिकाण महत्वाचं आहेच, कारण लोकांना सहज पोहोचता यायला हवं. पण त्याहून महत्वाचं काय, तर अशा केंद्रांची गरज. म्हणजे लोकांना वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या ऑफिसात फिरायला नको.
अगदी.
आणि जिथे समजा इंटरनेटची सोय नाहीये किंवा अम, काय म्हणतात त्याला, तांत्रिक ज्ञान कमी आहे, तिथे तर हे खूपच उपयुक्त ठरतं. म्हणजे इन्कम टॅक्सवाला PAN कार्ड.
हो, तेच. आणि नवीन मतदार ओळखपत्र मिळवणं, म्हणजे Voter I D.
हम्म हम्म म्हणजे नागरिक म्हणून जी आवश्यक कागदपत्र आहेत ती इथे मिळतात.
बरोबर. मग दुसरं म्हणजे समजा कोणाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी लागणारा Shop Act लायसन्स.
अरे वा, म्हणजे दुकानाचा परवाना वगैरे.
हो, ते सुद्धा इथे मिळतं. आणि तिसरं, जे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे, Farmer I D मिळवणं आणि अ, डिजिटल सातबारा किंवा खाते उतारे काढणं, म्हणजे जमिनीचे ऑनलाईन रेकॉर्ड्स.
काय आहे ते? अच्छा अच्छा, सातबारा आणि आठ अ उतारे, हो ना?
हो, तेच, एकदम अद्ययावत.
आणि या व्यतिरिक्त म्हणजे आर्थिक गरजांसाठी काही आहे का?
हो, आहे ना. जे नोकरी करतात त्यांच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे प्रोव्हिडंट फंड. तर त्या ई पी एफ ओ खात्याचं के वाय सी अपडेट करणं आणि गरज पडल्यास पैसे काढण्याची सोय पण आहे.
वा, ही पण खूप गरजेची सेवा आहे.
आहेच. शिवाय वेगवेगळ्या सरकारी योजनांचे अर्ज करणं असेल किंवा नवीन रेशन कार्ड बनवायचं असेल तर ती कामं पण होतात.
म्हणजे ओळखपत्र, व्यवसाय, शेती, आर्थिक व्यवहार, बापरे, जवळपास सगळ्याच महत्वाच्या गरजा एकाच ठिकाणी पूर्ण होत आहेत की?
हो, अगदी.
त्या पत्रकात तुम्ही म्हणालात की जलद, अचूक आणि विश्वासार्ह सेवेचा उल्लेख आहे. याबद्दल काय वाटतं? कारण सरकारी कामांमध्ये विश्वासार्हता खूप म्हणजे खूपच महत्वाची असते.
हा मुद्दा खरंच महत्त्वाचा आहे. अनेकदा लोकांना अनुभव येतो की सरकारी कामं म्हणजे खूप वेळ जातो, किचकट प्रक्रिया असते. त्यामुळं जलद आणि अचूक सेवा देणं हे एक मोठं आश्वासन आहे खरं तर.
हो ना?
पण मग ग्रामीण भागात कनेक्टिव्हिटीची अडचण असते कधीकधी किंवा इतर काही तांत्रिक इश्यू असू शकतात. हे कसं मॅनेज करत असतील?
हे आव्हान आहेच.
पण जेव्हा एखादा केंद्र असं आश्वासन देतं, तेव्हा साहजिकच त्यांच्याकडे प्रशिक्षित लोक असतील, चांगली सिस्टम असेल अशी अपेक्षा असते. आणि विश्वासार्ह म्हणजे फक्त कामात चूक नसणं नाही, तर लोकांचा विश्वास जिंकणं पण महत्वाचं आहे.
बरोबर. आणि ह्या सेवेला एक मानवी चेहरा पण आहे. हे केंद्र चालवतात विकास कुदळे आणि स्वप्नील कुदळे. त्यांचे नंबर पण दिले आहेत पत्रकात.
अच्छा.
विकास यांचा नंबर आहे शहाऐंशी हजार चारशे चौदा अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस आणि स्वप्नील यांचा ब्याण्णव सत्तर बावीस सव्वीस सव्वीस. म्हणजे काही अडचण आली किंवा विचारायचं असेल तर थेट संपर्क साधता येतो.
हे छान आहे. म्हणजे काही अडलं तर विचारायला माणूस आहे समोर. मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर अशी केंद्र खरंच ग्रामीण भागातील डिजिटल दरी कमी करायला मदत करतात. लोकांना टेक्नॉलॉजी वापरायला मिळते, सरकारी प्रक्रिया सोप्या वाटू लागतात.
हो.
ते पत्रकातलं वाक्य होतं ना, आता सरकारी कामासाठी लांब जाण्याची गरज नाही, त्याचा नेमका अर्थ हाच आहे, गावातल्या गावात सुविधा.
अगदी. तर थोडक्यात सांगायचं तर माणदेश एंटरप्रायझेस हे दहिवडी आणि आसपासच्या लोकांसाठी सरकारी आणि डिजिटल सेवांचं एक महत्त्वाचं, सोयीचं आणि विश्वासार्ह केंद्र आहे.
बरोबर. तहसील कार्यालयाजवळ असल्यामुळे लोकांना तिथे जाणं पण सोपं आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार येतोय मनात.
हम्म.
जर अशा केंद्रांमधून सरकारी आणि डिजिटल सेवा एवढ्या यशस्वीपणे मिळत असतील, तर भविष्यात अजून कोणत्या सेवा देता येतील? म्हणजे विचार करा, आरोग्य सल्ला, मुलांच्या शिक्षणाबद्दल मार्गदर्शन किंवा अगदी आर्थिक नियोजन, अशा गोष्टीसुद्धा अशा केंद्रांमार्फत सहज उपलब्ध होऊ शकतील का?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.